दापोली कुणबी समाजासाठी आमदार योगेशदादा कदम यांनी दिली स्वतःची जमीन. खेड तालुक्यामध्ये भाजपाची रेस्क्यू टीम स्थापन. खेड शहरात तिसऱ्यांदा पुराचं पाणी शिरलं. तालुक्यामध्ये 108.8 मिलीलीटर पावसाची नोंद. चिपळूणमध्ये पुन्हा दिसली मगर, प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे, नागरिकांची मागणी. भरकटलेल्या जहाजावरील 14 खलाशी सुखरूप. अलिबागच्या कुलाबा किल्ला परिसरात मालवाहू जहाज बंद. खेड येथे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते कबड्डी मॅटचे लोकार्पण संपन्न. आणि रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना खेड तालुका आयोजित महाआरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. सविस्तर वृत्त. गेल्या 40 वर्षापासून प्रतीक्षित असलेल्या कुणबी भवनासाठी दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी स्वतःच्या मालकीची असणारी जमीन विना अट आणि बिनशर्त दिली असून दापोली कुणबी समाजासाठी आजचा दिवस ऐतिहासिक दिवस असल्याचं मत आमदार योगेशदादा कदम यांनी स्वतः व्यक्त केलंय. पाहुयात काय म्हणतायत आमदार योगेशदादा कदम.
दापोली तालुका कुणबी समाजासाठी ऐतिहासिक दिवस आहे मी असं म्हणेन. सुवर्ण अक्षराने आजचा हा दिवस लिहिला नक्कीच जाईल. गेल्या 40 वर्षांपासूनची दापोली तालुक्यामधील कुणबी समाजाची मागणी होती की दापोली तालुक्यामध्ये एक भव्य दिव्य असं कुणबी भवन व्हावं. ह्या कुणबी भवनाच्या अनुषंगाने गेल्या अनेक वर्ष दापोली तालुक्यामध्ये अनेक विविध निवडणुका लढल्या गेल्या. अनेक लोकांनी आश्वासनं दिली, अनेक लोकांनी शब्द दिले, परंतु मी आमदार म्हणून निवडून आल्याच्या नंतर सदर गोष्टीचा पाठपुरावा कुणबी समाजोन्नती संघ, जी कुणबी समाजाचा उद्धार करण्यासाठी 100 वर्षापेक्षाही जास्त जुनी संघटना आहे, ह्या संस्थेमार्फत अनेक लोकांनी पाठपुरावा केला.
आमचे सर्व शिवसैनिक आज शिवसेना पक्षामध्ये काम करत असताना आमच्या शिवसैनिकांनी देखील अनेक वर्षांपासून कुणबी भवन दापोली तालुक्यामध्ये व्हावं ह्यासाठी अग्रेसर मागणी लावून धरली होती. किंबहुना आपल्या सर्वांना ज्ञात आहे, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी हा कुणबी समाज नेहमीच खंबीरपणे उभा राहिला आहे आणि ह्या समाजाला विविध विकास कामांच्या रूपाने न्याय द्यायचा प्रयत्न आमदार व्हायच्या अगोदरपासून मी देखील करायचा प्रयत्न केला आहे. दापोली तालुक्यामध्ये आहेत, सुतार समाज असेल, गवळी समाज असेल, अन्य समाज असेल, या सगळ्या समाजांच्या लहान मोठ्या वास्तू ह्या दापोली तालुक्यामध्ये आपल्याला तिथे समाजाच्या माध्यमातून उभारलेल्या दिसतात. परंतु कुणबी समाज हा दापोली तालुक्यामध्ये बहुल असताना, सर्वात जास्त असताना देखील कुणबी भवन या दापोली तालुक्यामध्ये नव्हतं आणि म्हणून आज आपण निर्णय घेतला आणि गेल्या 3 ते 4 महिन्यापासून दापोली शहरामध्ये असलेल्या शहराच्या मध्यभागी जवळपास 7.5 गुंठ्याची जागा, माझी स्वतःची जागा, माझी आणि माझ्या पत्नीच्या नावाने जी जागा होती, आम्ही आमची स्वतःची जागा ही कुणबी समाजाला आज मोफत बक्षीसपत्र करून आम्ही आज दिलेली आहे. ह्या 7.5 गुंठ्याच्या जागेमध्ये कुणबी समाजोन्नती संघ आणि कुणबी हितवर्धिनी संघाचे देखील मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आभार देखील मानेन. त्यांनी देखील सहकार्य हे कुणबी भवन होण्यासाठी केलं आणि दोन पावलं ते देखील मागे आले. परंतु कुणबी समाजोन्नती संघ ह्या जुन्या संघटनेच्या, जुन्या संस्थेच्या नावाने, जी कुणबी समाजासाठी असली सर्वात जुनी संघटना आहे, सर्वात जुनी संस्था आहे, त्या संस्थेच्या नावाने आपण ही जागा आज केली आहे. पुढच्या काही दिवसांमध्येच आपण कुणबी भवन बांधून द्यायचा शब्द देखील मी दिलेला आहे, ते देखील आपण काम लवकरच आपण सुरू करतोय, ते देखील काम आपण लवकर सुरू करतोय. आणि त्यासाठी चांगले आर्किटेक्ट आणि कुणबी समाजामध्ये असलेले एक समाज, आमचे सगळे समाज बांधव आहेत, त्यांचे देखील सूचना ही इमारत बांधत असताना नक्कीच या घेतल्या जाणार आहेत. परंतु आजपासून कुणबी भवनाच्या जागेचा विषय हा दापोली तालुक्यासाठी पूर्णपणे संपलेला आहे, मिटलेला आहे आणि कुणबी भवनासाठीची हक्काची जागा कुणबी समाजाला आजपासून मिळालेली आहे याचा मला सार्थ अभिमान आहे.
सध्या सर्वत्र मुसळधार पावसाचं थैमान सुरू आहे. ठिकठिकाणी आपत्तीजनक परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्यासाठी भाजपाने आता पुढाकार घेतला असून खेड तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली खेड तालुका भाजप अध्यक्ष रेस्क्यू टीम यांची स्थापना करण्यात आली असून खेड तालुका भाजप रेस्क्यू टीम ही आता आपत्ती समयी मदतीसाठी सज्ज राहणार असून तालुक्यासह इतरत्र आणीबाणीच्या परिस्थितीत मदत करण्यासाठी ही टीम पुढाकार घेणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. ही संकल्पना राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून आली असून संपूर्ण तालुक्यासाठी याचा फायदा होणार असल्याचं मत देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केलंय. एक JCB, एक ट्रॅक्टर तसेच एक रुग्णवाहिका देखील उपलब्ध करण्यात आली असून तालुकावासियांनी आपत्ती समयी संपर्क साधावा असं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो जुलै महिना असतो, आपल्या या जुलै महिन्यामध्ये शेवटचा आठवडा जो असतो तो अतिशय अतिवृष्टीचा काळ असतो आणि शेवटचा जुलैचा शेवटचा आठवडा आणि ऑगस्टमधला पहिला आठवडा हा जो काळ असतो याच्यामध्ये पाऊस अतिशय मुसळधार पाऊस पडत असतो. खूप वेळा आपल्याला याच्यामध्ये या काळामध्ये रेड अलर्ट दिलं जातं शासनाकडून. अशा वेळी एखाद्या दिवशी जर पाऊस अति मुसळधार पडला तर त्याच्यात ज्या काही दुर्घटना घडतात त्या दुर्घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडत असतात. अशा ठिकाणी सगळीकडेच प्रशासन पोचू शकत नाही आणि वेळेवर प्रशासनाला सगळ्याच ठिकाणी पोचता येत नाही. अशा वेळी आपलं एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपलं एक कार्य असतं, म्हणून आम्ही सर्वांनी एक ठरवलंय की आपण एक रेस्क्यू टीम तयार करायची जी आजूबाजूच्या भागात जिथे प्रशासन पोचेल की नाही पोचेल याची वाट न पाहता आपण आपले सर्व यंत्रणा घेऊन तिथं पोचायचं. एखादा रस्त्यात झाड पडलं असेल किंवा एखादा रस्ता बंद झाला, दरड कोसळली असेल, एखादी दुखापत झाली असेल, एखाद्या व्यक्तीला जर जबर जखमी झाले असतील तर त्या व्यक्तींसाठी जेव्हा आपण एक सगळ्यात पहिली एखादी सेवा पुरवायची असेल तर आपण प्रशासनाची वाट न बघता आम्ही एक ग्रुप तयार करणार आहोत. ग्रुपवरती जशी जशी माहिती पडत जाईल, एखादी घटना होईल त्या ठिकाणी आम्ही आमची सर्व यंत्रणा घेऊन तिथे जाणार आहोत आणि तेथील लोकांना, तेथील नागरिकांना आम्ही रेस्क्यू करणार आहोत. एखाद्या घटनेत एखादा रस्ता तुटला जातो, पूल तुटला जातो, तिथे काही मदत करता येईल ती आम्ही सर्वतोपरी मदत करणार आहोत. नाही, हे संपूर्ण तालुक्यासाठी आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही ही रेस्क्यू टीम राबवणार आहोत. संपूर्ण तालुक्यात एखादी घटना घडेल त्या त्या ठिकाणी जाणार आहोत. एखादी घटना जर समजा तालुक्यात घडली नसेल आणि आजूबाजूच्या तालुक्यामध्ये जर एखादी घटना घडली असेल तिथं आमची खरंच अत्यंत गरज असेल तर अशा ठिकाणी पण आम्ही तिथे वेळेत पोचण्याचा प्रयत्न करू आणि ती घटना जी काय त्यात मदत करण्याचा प्रयत्न करू. पण अशा वेळी ह्या तालुक्यामध्ये ती घटना, एखादी घटना घडलेली नसेल तर, कारण जर आम्ही खेड तालुका सोडून त्या ठिकाणच्या ज्या घटना आहेत त्या सोडून आम्हाला इतर ठिकाणी जाता येणार नाही. आणि मुळात म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आमच्या काही मदत कार्य, काही टीम्सनी, काही संस्थांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये एक असं आहे की आमचे दिनेश पोपळकर म्हणून आहेत, त्यांनी त्यांचा JCB जो मशीन्स आणि ट्रॅक्टर त्या ह्या यंत्रणेमध्ये दिलेला आहे. तशी एक श्री कुंभारजाई सामाजिक विकास संस्था या संस्थेकडून आम्हाला रुग्णवाहिका ह्या रेस्क्यू टीमसाठी किंवा समाजाच्या सेवेसाठी आत्ताच्या ह्याला देण्यात आलेली आहे. आणि कोणत्याही प्रकारची मदत लागेल तरी आमचे काही सहकारी मदतीसाठी नक्कीच तयार आहेत. आमची आजची टीम पाहता याच्यापेक्षाही खूप मोठी टीम रेस्क्यूसाठी असणार आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून ही रेस्क्यू टीम स्थापन केलेली आहे. सन्माननीय केंद्रीय मंत्री आमचे सन्माननीय राज्याचे मंत्री सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ही रेस्क्यू टीम स्थापन केलेली आहे. साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ही टीम तयार करतोय आणि ही टीम आम्ही भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणून स्थापन केलेली आहे.
सतत कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे खेड शहरात तिसऱ्यांदा पुराचं पाणी भरलं होतं. खेड तालुक्यामध्ये संततधारपणे कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे खेड तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. दुथडी भरून वाहणाऱ्या जगबुडी नदीने बुधवारी रात्रीच धोका पातळी ओलांडल्याने खेड शहरातील व्यापाऱ्यांनी दुकानातील सामान सुरक्षित स्थळी हलवलं होतं. खेड नगरपालिका प्रशासनाने भोंगे वाजवून नागरिकांना सतर्क देखील केलं होतं. खेड दापोली मार्गावरती पाणी भरल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झाला होता. जगबुडी नदीची वाढलेली पाणी पातळी आणि पावसाचा इशारा यामुळे तालुक्यातील बहुतांश शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या होत्या. आज देखील खेड शहरातील शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या. जगबुडी नदीचं पाणी नदी पात्राबाहेर पडल्याने तालुक्यातील खाडीपट्टा विभागातील गावांचा शहराशी असलेला संपर्क तुटला होता. आज सकाळी पावसाने थोडी उसंत घेतल्याने बाजारपेठेमध्ये शिरलेलं पुराचं पाणी हे ओसरलं असून जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत असल्याचं पाहायला मिळतंय. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये काळकाई मंदिर हॉलमध्ये खेड तालुक्यासाठी कबड्डी मॅटचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे आजी माजी पदाधिकारी, कबड्डी खेळाडू, कबड्डी प्रेमी उपस्थित होते. सदरची मॅट तालुका क्रीडा कार्यालय अध्यक्ष आमदार योगेशदादा कदम यांच्यामार्फत तालुक्यातील सर्व कबड्डी खेळाडूंसाठी आणि संघासाठी सराव आणि स्पर्धासाठी उपयोगी ठरणार असल्यामुळे देण्यात आली आहे. तसेच खेड तालुक्याच्या क्रीडा क्षेत्राकडे आमदार योगेशदादा कदम यांचे विशेष लक्ष असून कबड्डी मॅट बरोबरच खेड तालुका क्रीडा संकुल दुरुस्ती अद्ययावत करण्यासाठी सुमारे 3 कोटी रुपये भरीव निधीचा शासनाकडे पाठपुरावा करून खेडमधील ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. यावेळी व्यासपीठावरती माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, काळकाई देवस्थान अध्यक्ष महेश जगदाळे, प्रशांत चव्हाण, कुंदन सातपुते, राजेंद्र शेलार, कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष तथा रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन उपाध्यक्ष सतीश उर्फ पप्पू चिकणे, सचिव रवींद्र बैकर, कार्याध्यक्ष महेशराव भोसले, उपाध्यक्ष आनंद उर्फ भाई हंबीर, सुभाष आंबेडे, कोषाध्यक्ष दाजी राजगुरू, सहसचिव शरद भोसले, तेजाताई बैकर, संपदा गुजराती, संतोष शिर्के, सुजित फागे, रुपेश तरडे, दीपक बैकर, शरद सुर्वे आणि इतर खेळाडू उपस्थित होते. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती खेडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील चिखले हॉलमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार खेडमध्ये आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी मनसे नेते अविनाश अभ्यंकर आणि त्यांच्यासोबत मुंबईतील कार्यकर्ते, खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर आणि मनसे पदाधिकारी उपस्थित होते.
साहेबांचं भाषण तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल आणि याच्याकरता आम्ही पक्षाचा नेता प्रवक्ता अविनाश अभ्यंकर, याच्यात आमचे दिलीप कदम राज्य सचिव, बिपिन नाईक संभाजीनगरचे शहर अध्यक्ष, राहुल कामत डोंबिवलीचे शहर अध्यक्ष आणि अमोल आमचे विद्यार्थी सेनेचे संपर्क अध्यक्ष, असे आम्ही सगळेजण तुमच्या भेटी घेणार आहोत. आणि एक गोष्ट सांगायला अतिशय आनंद होतोय की यापुढे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याची जबाबदारी जी आहे ती आम्ही वैभव खेडेकरांकडे, त्यांच्याबरोबर आम्ही काम करणार आहोत. त्यामुळे माझी त्यांना आधीच विनंती होती की यापुढे फक्त खेडपुरतं मर्यादित न राहता रत्नागिरी म्हटलं की वैभव खेडेकर इक्वेशन झालं पाहिजे. बाकी राजसाहेब त्यांच्या मागे आहेतच. आणि तुम्हाला भेटायला आलो याचं कारण असं आहे की आज आम्ही बोलणार नाही आहोत तर तुम्हाला बोलायचं आहे. तुम्हाला बोलताना इथे जे पदाधिकारी आहेत, सर्व पदाधिकारी आहेत ना, जे पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तुमच्याकडे किती पंच गट येतात, किती गण येतात, तुमच्या किती शाखा आहेत, किती शाखा अध्यक्ष आहेत, शहराची रचना कशी आहे, हे आम्हाला थोडक्यात तुम्ही जर सांगितलं सगळ्यांना तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला इथे जे लढायचं आहे हे कुठल्याही परिस्थितीत जिंकण्याकरता लढायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि जर राजसाहेब ठाकरे वयाच्या 38व्या वर्षी पक्ष काढू शकत असतील आणि तो कोणासमोर काढलाय या इतिहासात मी जात नाही. आपल्याला तर फक्त रत्नागिरीमध्ये आपल्या पक्षाचा झेंडा फडकवायचा आहे सर्व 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 ठिकाणी, आणि आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने इकडे मेहनत करायची आहे. ही विनंती खास तुम्हाला मुद्दाम इथे करण्याकरता मी आलेलो आहे. त्यामुळे आता मी जास्ती बोलणार नाही. जर इथून प्रत्येकाने आम्हाला थोडक्यात माहिती दिली, महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, आपलं नाव सांगा, आपला मोबाईल नंबर सांगा, तुमच्या काही वैयक्तिक अडचणी असतील त्या सांगा. आणि दुसरी एक गोष्ट पहिलं लक्षात ठेवा, या देशांनी सन्माननीय पंतप्रधान इंदिरा गांधींचा सुद्धा पराभव पाहिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल कोणी दिग्गज आहे तर असं काही नसतं. आज दिग्गज आणि खरे हे महाराष्ट्राच्या राजकारणात फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच आहेत, कारण ते जे बोलतात ते प्रत्यक्षात आणतात. बाकी सगळे जे ते सत्तेकरता पुढे मागे झालेले आहेत. जसं ते म्हणतात कोण नक्की कुठे गेलाय हे नक्की कळतच नाही. तो सकाळी एका ठिकाणी असतो, दुपारी दुसऱ्या ठिकाणी, तो तिसऱ्या ठिकाणी तिसऱ्या वेळेला असतो.
म्हणून आता इथे मी जास्ती बोलणार नाही. माझी खास करून वैभवजी तुम्हाला विनंती राहील किंवा इकडे जो महत्त्वाचा पदाधिकारी आहे त्यांनी एक एक जणांना बोलावं आणि त्यांनी पहिलं म्हणजे या संपूर्ण तालुक्याची माहिती, हा जो खेड तालुका आहे त्यांनी पहिली ती द्यावी.
चिपळूण शहरात गेल्या काही दिवसापूर्वी रस्त्यावरती मगर फिरतानाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत होता. यानंतर काल रात्री पुन्हा एकदा चिपळूण शहरातील मेहता पेट्रोल पंप रावतळे या ठिकाणी मगरीचे दर्शन झाल्याने शहरवासियांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. चिपळूण शहरात पावसाळ्यात मगर दिसण्याची याच महिन्यातली ही दुसरी घटना असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येते. अलिबागजवळील कुलाबा किल्ला परिसरात काल एक मालवाहू जहाज भटकल्याचा व्हिडिओ समोर आला होता. हे जहाज समुद्रात उधाण आल्यामुळे जहाजामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने ते बंद अवस्थेत पडलं होतं. यामुळे हे जहाज समुद्रात भरकटलं. भरकटलेल्या या जहाजाला तब्बल 12 तासांनंतर रेस्क्यू ऑपरेशन करून कोस्ट गार्डच्या जवानांनी बाहेर काढलंय. हे जहाज JSW कंपनीचं असून धरमतर खाडीतून हे जहाज काल सकाळी जयगड बंदराकडे कच्च्या मालाची वाहतूक करण्यासाठी रवाना झालं होतं. यावेळी ही घटना घडली आहे. या जहाजामध्ये एकूण 14 जण अडकले असून त्यांचं बचाव कार्य करण्यासाठी संबंधित कंपनीचे अन्य एक जहाज रवाना करण्यात आले अशी माहिती अलिबागचे तहसीलदार विक्रम पाटील यांनी दिली.
खलाशी अडकून पडलेले होते. काल संध्याकाळी आम्ही त्यांना स्थानिक व्यवस्थेमार्फत काही आपल्याला सुटका त्यांची करता येते का यांचा अंदाजा घेतला संध्याकाळी. परंतु भरतीचं पाणी असल्यामुळे आणि तिथे पाण्याची 2 मीटरपेक्षा जास्त उंची असल्यामुळे ते काही आपल्याला शक्य आहे असं वाटलं नाही. त्यामुळे मग आपण निर्णय घेतला की या सगळ्या लोकांना आपण इंडियन कोस्ट गार्ड यांच्यामार्फत हेलिकॉप्टरद्वारे त्यांची सुटका करावी म्हणून त्याचं काल रात्री नियोजन केलं आणि मग आज सकाळी 8 वाजता इंडियन कोस्ट गार्डच्या हेलिकॉप्टरद्वारे त्यांची सुटका करण्याचं ठरलं. त्याप्रमाणे इंडियन कोस्ट गार्डचं हेलिकॉप्टर मुंबईवरून 8 वाजता निघणार होतं, पण थोडा उशीर झाला मुंबईच्या बंदरावर 8 नंतर मग ते आपल्याकडे हेलिकॉप्टर पोहोचलं आणि त्यांनी या बोटमधल्या 14 लोकांची सुटका जी ती केलेली आहे. पहिल्यांदा त्यांनी त्यांचा एक प्रतिनिधी इंडियन कोस्ट गार्डचा मध्ये सोडला आणि मग त्यांनी हे दोन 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 करत असे साधारणपणे 7 फेऱ्यामध्ये आपले सगळे जे खलाशी आहेत त्यांची सुटका केलेली आहे. हे सर्व खलाशी व्यवस्थित आहेत. आता त्यांची आम्ही विचारणा केलेली आहे. त्यांना रात्री जेवण होतं. अर्थात काही फ्रूट्स ड्रायफ्रूट्स त्यांच्याकडे होते, ते त्यांनी खाऊन रात्र काढली आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होती असं त्यांनी स्वतः सांगितलं. आता आम्ही त्यांना सर्वांना सरकारी सिव्हिल हॉस्पिटल आपल्या घेऊन जात आहे. त्यांची प्राथमिक तपासणी येथे केली जाईल आणि त्यांची प्राथमिक तपासणी केल्याच्या नंतर मग ते काय असेल ते शासकीय पुढची कारवाई त्यांना रिलीज करण्यात येईल आणि व्यवस्थितरित्या कोस्टगार्डने त्यांना बाहेर काढलेलं आहे. त्यामुळे मी कोस्टगार्डचे आभार मानतो. आमचे SP साहेब आम्ही आहेत, ॲडिशनल SP आहेत, जिल्हा परिषद शिवपत्नी, आमचे RDC आहेत, ते डिझास्टर मॅनेजमेंटचे शिव आहेत आपल्या जिल्ह्याचे, ते या ठिकाणी हजर आहेत. सर्व टीमने मिळून हे काम केलेलं आहे आणि आज अतिशय आपण सुरक्षितरित्या सर्वांना बाहेर काढलं, म्हणजे ही एक समाधानाची बाब आहे.
Shriman Chandulal Sheth high school and junior college खेडमध्ये 24 जुलै 2024 रोजी तालुकास्तरीय अखिल भारतीय विज्ञान मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याचा उद्घाटन सोहळा खेड तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी विजय बाईत यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी केंद्रप्रमुख अडखमल आणि राठोड तसेच प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक कांबळे सर, पर्यवेक्षिका लोखंडे मॅडम, खेड तालुका विज्ञान मंडळाच्या अध्यक्षा बेलोसे मॅडम तसेच सर्व शाळांचे मुख्याध्यापक, विद्यार्थी आणि परीक्षक म्हणून नायकल, कोळेकर, घाडगे यांनी काम पाहिलं. या स्पर्धेमध्ये एकूण 20 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. कृत्रिम बुद्धिमत्ता, संभाव्यता आणि आव्हाने या विषयावरती वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या विद्यार्थी विज्ञान मेळाव्यामध्ये श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल खेडच्या मानसी नागेश दळवी हिने प्रथम क्रमांक पटकावून यश संपादित केलंय. तिच्या या यशाबद्दल सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, प्रशालेचे चेअरमन राजेशभाई बुटाला यांनी तिचं कौतुक करत तिला अभिनंदन. खेड तालुक्यातील दुर्गम अशा भागामध्ये आरोग्यविषयक समस्या भेडसावत असल्याने ग्रामीण जनतेच्या मागणीनुसार ECG, haemoglobin, sugar, मोतीबिंदू तपासणी आणि अन्य आजारांवरती निदान करणे फार गरजेचे असल्याचे गांभीर्य लक्षात घेऊन युवासेना तालुका प्रमुख सूरज संजय रेवणे यांनी SMS hospital Khed Chiplun यांच्याकडे संपर्क साधून शिवसेना नेते, माजी विरोधी पक्षनेते रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तसेच आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तरी आज 26 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सुखदर येथे युवासेना उपतालुका प्रमुख वहीद ममदुले यांच्या नियोजनाखाली हे शिबिर संपन्न झालं. यावेळी या शिबिराच्या शुभारंभासाठी युवासेना खेड तालुका प्रमुख सूरज रेवणे, उपजिल्हा प्रमुख सचिन काते, उपतालुका प्रमुख वहीद ममतुले, युवासेना सचिव मिलिंद काते, रवींद्र कोळंबे, शाखा प्रमुख महेश कोळंबे, शाखा प्रमुख विलास घाडगे, शाखा प्रमुख अनंत कोळंबे, सरपंच सचिन कोळंबे, उपसरपंच जयसिंग दयाळकर, ग्रामपंचायत सदस्य यशवंत कोळंबे, योगिता यशवंत कोळंबे, ग्रामपंचायत सदस्य रिद्धी कोळंबे, SMS हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी वर्ग, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. या शिबिराचा जवळजवळ 125 लोकांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाचे युवासेना खेड तालुका आणि आयोजकांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.
इन्फिगो I care hospital Khed येथे जागतिक युवा कौशल्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी तरुण पिढीसाठी भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात डॉक्टर राकेश शेट्टी, डॉक्टर संजीव धारिया, रोहित भोळे सर, अरुण लांबे आणि केंद्र प्रमुख सुशांत पांचाळ हे उपस्थित होते. डॉक्टर राकेश शेट्टी यांनी सर्व विद्यार्थ्यांना डोळ्यांशी संबंधित समस्या जसे की स्क्विंट, रिफ्रॅक्टिव्ह एरर, आळशी डोळा, ॲम्ब्लिओपिया याविषयीची सविस्तर माहिती दिली. या स्पर्धेत 4 महाविद्यालयांनी सहभाग घेतला होता. या भाषण स्पर्धेमध्ये श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी सिया चेतन शेट्टी हिने प्रथम क्रमांक पटकावलाय, तर श्रीमान चंदुलाल हायस्कूलच्या मानसी नागेश दळवी हिने द्वितीय क्रमांक पटकावलाय. तसेच MI Hajwani आणि LP English medium स्कूलचे विद्यार्थी देखील यामध्ये सहभागी झाले होते. इन्फिगो I care हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कुरवळ खेड कुरवळ जावळी येथील युवासेना खेड तालुका आयोजित महाआरोग्य तपासणी शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवलाय. या शिबिराच्या नियोजनाबद्दल येथील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली युवासेना खेड तालुका प्रमुख सूरज संजय रेवणे यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा कुरवळ तांबड येथे युवासेना उपविभाग प्रमुख वैभव उतेकर, शशिकांत उतेकर यांनी या प्रसंगी नियोजन केलं. या शिबिरात नागरिकांची ECG, haemoglobin, sugar, मोतीबिंदू तपासणी करण्यात आली. युवासेना तालुका प्रमुख सूरज संजय रेवणे यांच्या पुढाकारातून SMS hospital Khed यांच्या सहकार्याने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या शिबिराच्या शुभारंभाप्रसंगी युवासेना तालुका प्रमुख सूरज रेवणे, युवासेना उपजिल्हा प्रमुख सचिन काते, आमडस पंचायत समितीगण, शिवसेना विभाग प्रमुख सखाराम शेठ पालांडे, सचिव मानसिंग सुर्वे, सरपंच स्वाती शशिकांत उतेकर, शशिकांत उतेकर, वैभव उतेकर, अमित सावंत, अविनाश बामणे, संगीता जाधव, प्रमोद उतेकर, विलास झुजम, मोहन उतेकर, काशीनाथ उतेकर, संदीप जंगम आणि शिवसेना युवासेना ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. या शिबिरामध्ये 65 ग्रामस्थांनी आपली आरोग्य तपासणी करून घेत या शिबिराचा लाभ घेतला आणि या शिबिराचे सर्व स्तरातून कौतुक देखील केले. शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आंबिवली येथे युवासेना खेड तालुका आयोजित महाआरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. या शिबिराच्या नियोजनाबद्दल येथील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली युवासेना खेड तालुका प्रमुख सूरज रेवणे यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा आंबवली येथे युवासेना विभाग प्रमुख राज यादव, यांच्या अधिपत्याखाली या शिबिराचं नियोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात ECG, haemoglobin, sugar, मोतीबिंदू तपासणी करण्यात आली. युवासेना तालुका प्रमुख सूरज संजय रेवणे यांच्या पुढाकारातून घरडा हॉस्पिटल लवेल यांच्या सहकार्याने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी या शिबिराच्या शुभारंभासाठी युवासेना खेड तालुका प्रमुख सूरज रेवणे, उपजिल्हा प्रमुख सचिन काते, युवासेना सचिव मिलिंद काते, शिवसेना विभाग प्रमुख शेखर यादव, युवासेना विभाग प्रमुख राज यादव, ज्येष्ठ शिवसैनिक मनोहर यादव, शिवसैनिक संतोष आखाडे, युवासेना शाखा प्रमुख प्रवीण यादव, ग्रामपंचायत सदस्य संदीप कदम, घरडा हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी वर्ग, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ देखील उपस्थित होते. या शिबिराचा 118 लोकांनी लाभ घेत आपली आरोग्य तपासणी करून घेतली. श्री स्वामी समर्थ मंदिर शिवतर रोड खेड येथे मंदिर प्रशासनाच्या वतीने राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेतील उपविजेत्या रत्नागिरी जिल्हा संघातील खेड तालुक्यातील 4 सुकन्यांचा आणि प्रशिक्षक दाजी राजगुरू तसेच व्यवस्थापक संपदा गुजराती यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्वामी भक्तांच्या हस्ते हा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी स्वामी भक्त मोठ्या संख्येने या चारही सुकन्यांना आणि प्रशिक्षक दाजी राजगुरू तसेच व्यवस्थापक संपदा गुजराती यांना अभिनंदन आणि त्यांचे कौतुक करण्यासाठी उपस्थित होते. शिवसेना नेते, माजी विरोधी पक्षनेते आणि माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिवसेना युवासेना घाणेखुंट आणि ग्रामपंचायत सदस्य मेघराज आमरे, युवा उद्योजक फैजान सुर्वे यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा घाणेखुंट नंबर 1 या शाळेला पिण्याचे पाणी साठवण्यासाठी 1000 लिटरची साठव टाकी देण्यात आली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी युवासेना उपतालुका प्रमुख सूरज मोगरे, अध्यक्ष रत्नदीप तांबे, शिक्षणप्रेमी अकबर सुर्वे, प्रकाश तांबे, बद्रुभाई सुर्वे, फिरोज सुर्वे, फारुख सुर्वे तसेच शाळेचे मुख्याध्यापक Gandhi sir, Bhojane madam, Kamble madam आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते. 28 जुलै 2024 रोजी JCI खेडचा 42वा चार्टर्ड डे साजरा करण्यात येणार आहे आणि त्यानिमित्ताने JCI Khed आणि शिवाजीयन्स फुटबॉल क्लब खेड यांच्या वतीने भव्य आंतरशालेय तालुका JC football league 2024चं आयोजन करण्यात आलंय. तरी 28 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजता डेपो मैदान म्हणजेच सध्याचं ओळखलं जाणारं गोळीबार मैदान खेड या ठिकाणी या स्पर्धा संपन्न होतील. तरी क्रीडाप्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन JCI खेडतर्फे करण्यात आलंय.